अब्दुल सत्तारांनी मी पुन्हा येईनची घोषणा केलेली आहे. 2.5 वर्षांनंतर मंत्रिमंडळामध्ये पुनरागमनाची आशा त्यांनी व्यक्त केली आहे. विश्वास आहे तोपर्यंत शिंदेसोबतच राहणार. अब्दुल सत्तारांनी संभाजीनगरमध्ये शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. SHIVSENA चे आमदार abdul sattar यांनी सत्कार सोहळ्यानिमित्त संभाजीनगरात जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी अब्दुल सत्तारांनी मी पुन्हा येईनची घोषणा दिलेली आहे. मी पुन्हा येईन म्हणत सत्तारांनी 2.5 वर्षांनंतर मंत्रिमंडळात पुनरागमनाची आशा व्यक्त केली. त्याचप्रमाणे विश्वास आहे तोपर्यंत Eknath Shinde सोबत राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
म्हणून 6 वर्ष मला पुढच्या वेळेस काय होईल 2.5 वर्षानंतर हे आज सांगता येणार नाही, कारण की राजकारणामध्ये कधीही त्या गोष्टी पुऱ्या होत नाही जे आश्वासन दिल्या जातात. मलाही त्याची जाणीव आहे. आमच्या नेत्यांनी सर्वांना सांगितलं की 2.5 वर्ष हे राहतील, 2.5 वर्ष ते राहतील. आता 2.5 वर्ष तुम्हालाही थांबावं लागेल अनेकांना, परंतु मी काम करायला कुठं कमी पडणार नाही. आणि मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल.
Zee 24 Taas.